Marathi रंगभूमीची मध्यवर्ती संघटना अखिल भारतीय Marathi नाट्य परिषदेच्या नवी मुंबई शाखेतर्फे Maharashtra भूषण अभिनेते अशोक सराफ आणि सुलेखनकार औचित्य पालव यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल नागरी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ऐरोली येथे पार पडलेल्या या नागरिक सन्मान सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अशोक सराफ आणि औचित्य पालव यांचा जाहीर नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी इतका भव्य सत्कार पहिल्यांदाच करण्यात आल्याचे पद्मश्री अशोक सराफ यांनी सांगितले. तर औचित्य पालव यांनी नवी मुंबईत कला दालन करण्याची मागणी केली, जी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ मान्य केल्याचे जाहीर केले.
पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे आणि अशोक सराफ साहेब हे नंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नवी मुंबई शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.
सर, साडेसात वर्ष उलटून गेले तरीही आजही ऐरोलीतला हा नाट्यगृह आहे तो पूर्ण नाही आहे आणि लवकरात लवकर उद्घाटन व्हावं याची देखील आपण प्रतीक्षा करतोय.
आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, तर त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्यात आयुक्त व्यासपीठावर होते सतत, आयुक्त साहेबांशी साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत साहेब एकदा सांगितल्यानंतर मनावर घेतल्यानंतर होतील आणि मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्ण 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 होऊन जाईल.
सर, अ, अच्युत पालव आहेत किंवा अशोक सराफ यांची रॉयल एंट्री झाली आणि शिंदे साहेबांनी कौतुक केलं तुमचं, काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे त्या माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. तर रॉयल एंट्री म्हणजे आपण कुठलं काही मेहरबानी नाही करत. खरं बोललं तर त्यांना इकडे बोलत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होतं आणि त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने व्यंकटेश कारने त्यांना व्यंकटेश कारने त्यांना आम्ही त्यांचा अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने ना भूतो ना भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही स्वप्नात पण ते आठवण करतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं आणि त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केलेला आहे.
ठीक, thank you.
Amol Kamble, Janshakti, Navi Mumbai.